mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका कविता मुरुमकर यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. शूद्रांच्या केविलवाण्या स्थितीनं दुःखी कष्टी झालेलं माझं मन माझ्या शब्दातून डोकावत होतं. मी लिहिलेल्या त्या कवनावरून मी सहजपणे हात फिरवला. मी लिहिण्यात इतकी मग्न झाले की ज्योतिराव खोलीत आलेलंही कळालं नाही. एवढं मग्न होऊन काय लिहितेस सावित्री? काही नाही, उगीच काहीतरी. ज्योतिराव खळखळून हसत म्हणाले, हे काय बुवा? काही नाही, उगीच काहीतरी. मास्तरीणबाईंचं बोलणं आता उमजे ना बुवा. कौतुकाने ते वाचू लागले. सावित्री, कवन रचतेस तू? अरे वा, शाबास. स्त्रिया अत्यंतिक बुद्धिमान असतात हेच खरं. आजवर शिकणारी सावित्री न्याहाळली, शिकवणारी सावित्री पाहिली, आता लिहिणारी सावित्री अनुभवतोय. समद तुमच्यामुळंच धनी. तुम्ही तर मला शिकवलं. सावित्री, तू तुमच्यामुळे धनी म्हणून सारं श्रेय मला देतेस, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला. रात्री लिहिलेलं कवन आता ओवी बनून ओठांवर तरळत होतं. मी गुणगुणू लागले. माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला. माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला. घरातली सगळी कामं आटोपली. आता शाळेत जायला निघाले. घरातली समधी रानात गेली होती. मी माझ घरात गेले. एका फडक्यात आठ दहा भाकरी घेतले. एका भाकरीवर मधोमध कोरड्यास घेतलं. त्यावर दुसरी भाकरी ठेवून त्या फडक्याची गाठ बांधली. ते भाकरी कोरड्याचं गठुडं माझ्या बुकाच्या पिशवीत घातलं. इतक्यात ज्योतिराव आले. सावित्री, शाळेत निघालीस वाटतं. या गठुड्यात काय? जी, भाकरी कोरड्यास. इतकं?
जी धनी, शाळेतल्या पोरींसाठी हे भाकरी कोरड्यास बांधून घेतलंय. काल मी आणि आऊ वेताळपेठ, गंजपेठ इत्यादी ठिकाणी शाळेत पोरी धाडा म्हणून विनवण्या करीत फिरत होतो. तवा उघड्या डोळ्यांनी मी शूद्राती शूद्र बांधवांच्या लेकराबाळांचे हाल बघितले. अंगावर कपड्याअभावी उघडी नागडी लेकरं, अन्नाअभावी कृश दिन दिसत होती. खायला भाकरी नाही, भाकरी असेल तर कोरड्यास नाही. पाण्याच्या घोटाबरोबर शिळी भाकरी कडाकडा चावून खाणारी ती उघडी नागडी लेकरं माझ्या डोळ्यासमोरून जाईनात. माझ्या वर्गात शिकणारी जनी काय आणि मुक्ता काय, समद्याच्या घरी हीच अवस्था. काल बुकातला धडा शिकवताना माझ्या मनात हेच विचार की सकाळपासनं ह्या पोरींनी पोटभर खाल्ला असेल का? भुकेच्या आगीनं पोटात खड्डा पडलेल्या त्या सुकलेल्या चिमण्यांना मी विद्यादान करत होते. काल शिकवताना माझ्या मनात विचार आला की ह्या पोरींना विद्या देण्या अगोदर अन्न द्यायला पाहिजे. ज्ञानाच्या भुकेपेक्षा पोटाची भूक भागवणं अधिक गरजेचं आहे. धनी, मला पुरतं उमजतंय की वास्तवता लय दाहक आहे. आधी ह्या चिमण्यांना जेव खाऊ घालीन आणि मग शिकवीन. माझं बोलणं ऐकून ज्योतिरावांनी पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्या डोळ्यात पाहिलं. खोल. त्यांनी निशब्दपणे गहिवरलेल्या चेहऱ्याने होकारार्थी मान हलवली. चटकन मी फुलेवाड्याबाहेर पडले. बाहेर रणरणतं ऊन होतं. डोईवरचा पदर नीटनेटकेपणानं घेऊन मी झपझप पावलं टाकीत होते. मधूनच माझ्या जोडव्यांचा टच टच असा आवाज येत होता. रस्ता चांगलाच तापला होता. पायाला चटके बसत होते. पायात एखादा खडाही रुते. ज्योतिराव पायात वाहना घालून जात जा म्हणून सांगत, पण स्त्रियांनी पायात वाहना अगर जोडे घालणे हे पाप समजले जाई. खरं तर माझा त्यावर विश्वास नव्हता, पण बामणांना चर्चेला आणखी एक विषय कशाला द्यायचा? किरकोळ बाबीवरून आगपाखड व्हायला नको, मला त्रास झाला तरी चालेल असा विचार करून मी उन्हाचे चटके सोशीत होते. माझ्या ब्राह्मण, माळी, कुणबी, महारमांग भगिनींना विद्येचं दान देऊन बामणांच्या गुलामगिरीचे पाश तोडून त्यांना सन्मानाने जगायला लावायचं या ध्येयपूर्तीसाठी माझी तगमग असायची. या माझ्या ध्येयासाठी रणरणतं ऊनही मला चांदण्यासारखं शीतल वाटत होतं. डोक्यात विचार होते. मी झपझप चालत होते. नेहमीप्रमाणे बामणं घोळक्या घोळक्यांनी रस्त्यावर उभी होती. त्यांनी केलेल्या कुचेष्टेकडं, निंदा नालस्तीकडं दुर्लक्ष करण्यात आता मी सरावले होते. पण आज आज कहरच झाला. चार बामणांनी माझा रस्ता अडवला. त्यातला एकजण माझ्या डोळ्यात नजर रोखून कपाळाला आठ्या पाडून म्हणाला, शाळा बंद करतेस की नाही? समाजद्रोही, धर्मद्रोही, दुष्ट शूद्र स्त्रिये, कुठं फेडशील हे पाप? तुझे हे थेरं बघून समाजातल्या इतर स्त्रियाही बिघडतात.
मी शांतपणे ऐकून घेत होते. दुसरा म्हणाला, स्त्रियांना विद्या कशाला हवी हो? स्त्रियांनी विद्या घ्यायची आणि पुरुषांनी रांधायचं, वाढायचं, उष्टी खरकटी काढायची होय? अहो, स्त्री जात शिकली तर उद्या पुरुषांना डोईजड झाल्याशिवाय राहणार नाही. पायीची वाहन पायीच बरी. मी म्हणतो स्त्रियांना विद्या कशाला? अहो, स्त्री जातीचं काय घेऊन बसलाय? उद्या हा माळी कुणबी महार मांग समाज शिकलात तर आम्हा ब्राह्मणांना हे डोईजड होणार. मग अशी वेळ येईल की आम्हा ब्राह्मणांना या महार मांगांच्या माळ्या कुणब्यांच्या हाताखाली कारकुनी करावी लागेल. विद्यादेवी शूद्रांच्या दारात जाता कामा नये. अहो, काहीतरी करायलाच हवे. उद्या खालचा समाज शिकला तर भविष्यात वर्ण संघर्ष अटळ आहे. भविष्यात ब्राह्मणांचे हाल होणार ही काळ्या दगडावरची रेघ. काहीतरी करायलाच हवे. थांबा, मीच काहीतरी करतो, असं म्हणत समोर अंतरावर असलेला ब्राह्मण तरुण ओरडला आणि त्याने क्षणार्धात जमिनीवरचा दगड उचलून माझ्या दिशेने भिरकावला. माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. माझ्या कपाळाला तो दगड इतक्या जोरात लागला की क्षणभरात मला डोक्यात वीज चमकल्यासारखं वाटलं. वेदनेनं झिणझिणे आल्या. रक्ताची धार माझ्या भुवईवरून, डोळ्यावरून माझ्या गालावर ओघळू लागली. माझ्या एका हातात बुकाची भाकरी कोरड्यास घेतलेली पिशवी होती, तर दुसरा हात मी कपाळावर धरला होता. रक्त थांबवण्याचा प्रयत्न करत होते. माझी अवस्था बघून बामणांचा घोळका खदखदून हसत होता. त्यातला एक बामण शेंडी हलवत म्हणाला, शूद्र स्त्रिये, स्त्रियास विद्या शिकवशील तर तू मरशील. आज जे कृत्य घडलं ते चांगलं याद राख.